हे बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, शिंदे गटाचे गोडसे साहेब ते प्रयत्न करतात, करणं चूक अजिबात चूक नाही. भाजपचे जे आहेत 100वर नगरसेवक आहेत, 3 आमदार आहेत, प्रयत्न करणं.
साहेब, आज महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी पुन्हा एकदा आज कोर्टामध्ये जे आहे ते हिअरिंग होतंय, कसं बघता आपण याच्याकडे?
हे बघा, हे थोडं थोडं नाही, बरंच चुकीचं चाललेलं आहे तुम्ही जे दाखवताय.
आपलं रेकॉर्डिंग दाखवायचं.
अशी काही परिस्थिती असेल तर ती समीर भाऊ तिकडे बसलेले आहेत, मी इथे बसलेलो, आम्ही आज तिकडे गेलो असतो ना ताबडतोब. अहो, त्या महाराष्ट्र सदन घोटाळ्यातून जे आहे आम्हाला क्लीन चिट मिळालेली आहे. फक्त आमच्यातला एक जे सेक्रेटरी जे आहेत देशपांडे नावाचे, त्यांची केस मागे राहिली होती या केसमध्ये, त्यांच्याबद्दलची ती केस आहे. आमच्याबद्दलची केस तर आम्ही इथे कशाला आलो असतो, ताबडतोब गेलो असतो ना.
अंजली दमानिया तुमचं नाव घेऊनच याच्यामध्ये आरोप करतात.
ते आता कोणाच्या तोंड बंद करू शकत नाही. पुढे
साहेब, nashik आणि काही मतदारसंघांवरती आज निर्णय एकूणच जे
साहेब, धाराशिव आणि nashik बाबत आज घोषणा होणार आहे, तुमच्या देखील नावाची घोषणा होईल अशी चर्चा.
मला काय माहित नाही, घोषणा झाल्यानंतर भेटू परत आपण.
तर पुण्यातील महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे 8वी पास आहे, अशी ट्रोल केलं जातं. मविचा जे उमेदवार आहे 8वी पास आहे, धंगेकर,
रवींद्र धंगेकर हे जे उमेदवार आहे ते 8वी पास आहे अशी ट्रोलिंग होतंय.
त्यांना ट्रोल केलं जातोय.
एकूणच राजकारणामध्ये अशा स्वरूपाचं शिक्षणावरनं मुद्दा चर्चेत येतो.
रोलिंग करण्याची काही गरज नाही, ठीक आहे, एकदा तुम्ही बोलला तर ठीक आहे काय, परंतु राजकारणात मी आपण पाहिलेले आहे की ज्यांचं शिक्षण अतिशय कमी आहे, वसंतदादा पाटील काय तसे काय फार, पण अनेक पोस्ट ग्रॅज्युएट लोकांपेक्षा जे आहे त्यांनी क्रांती घडवून आणली या महाराष्ट्रामध्ये. आज हे जे इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेजेस जे वाढलेले आहेत ना, खाजगी संस्थांचे वगैरे, नाही तर मला आठवतं तिकडे खाली साऊथ इंडियामध्ये, दक्षिण भारतात जायचे मणिपाल, तिकडे डॉक्टर बनायला जायचे, बेळगावला डॉक्टर बनायला जायचे आपले लोक. आज ती परिस्थिती नाही, आज सगळीकडून आपल्याकडे लोक येतात. ही क्रांती जी आहे आणि काय म्हणतात तुमचं ते सहकार्याच्या बाबतीमध्ये सुद्धा वसंतदादांनी काम केलं नाही, तो प्रश्न नाही. काम किती प्रेमानं मजबूतीनं मनुष्य करतो आहे काय त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. बाकी पोस्ट ग्रॅज्युएशन पण होतात, डबल टिबल फॉरेन रिटर्न पण असतात आणि फेल होतात, त्याला काय करायचं. ठीक आहे, धन्यवाद.
साहेब, काल भाजपची एक मिटिंग झाली nashikमध्ये, त्याला गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील सारखे मंत्री सुद्धा होते. या दोन्ही मंत्र्यांनी पुन्हा एकदा nashikच्या जागेवरती दावा केलेला आहे. त्यामुळे nashik संदर्भातच महायुतीचे काही जो पेच आहे तो कुठेतरी अडलेला आहे असं वाटतंय.
हे बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, Shinde गटाचे गोडसे साहेब ते प्रयत्न करतात, आता ते सिटिंग MP आहेत, प्रयत्न करणं चूक अजिबात चूक नाही. भाजपचे जे आहेत 100वर नगरसेवक आहेत, 3 आमदार आहेत, प्रयत्न करणं अजिबात चूक नाही, त्याचं मला अजिबात दुःख सुद्धा नाही. फक्त एवढंच सांगतो, ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याचं काम आम्ही सगळे मिळून झटून करू. झालं, संपला विषय.
साहेब, नाना पटोले,
साहेब, तुमच्या नावाची घोषणा झाली तर महायुती म्हणजे शिवसेना असेल काय करतील वाटतंय मदत?
जर तर प्रश्नावर मी कधी उत्तर देत नाही ना, झाली तर तुम्हाला बोलेन परत.
साहेब, नाना पटोले यांचा भाजपाच्या काही नेत्यांशी छुपा संबंध आहे असं टीका प्रकाश आंबेडकरांनी केली.
मला काही कल्पना नाही. तर मी आपलं nashik येवला तुमच्याबरोबर बसतो जास्त, त्याच्यामध्ये काय चाललं मला काय कळलं.
साहेब, वंचितनी काल उमेदवारी यादी त्यांची जाहीर केली.
आता आमच्याकडे येवला चाललंय माझं कामं माझ्या पडलेले, तर रेग्युलर मिटिंग म्हणजे असतं ना, रेग्युलर व्हिजिट त्यासाठी जातो आता. हो
येवल्यातले नागरिक प्रेमापोटी असं म्हणतात की भुजबळ साहेबांनी येवला सोडून nashik लोकसभा लढू नये, आम्हाला पोरकं करू नये.
बरं ठीक आहे, पुढे. हां, काय विषयच आहे ना, कुठे गेलो तरी येवल्या आणि मी आमचं प्रेम एकमेकांना कधीच कमी होणार नाही आणि कामामध्ये सुद्धा कसूर होणार नाही कुठे असो.
बरोबर, दिल्लीतून प्रयत्न करणार येवल्यासाठी दिल्लीतून प्रयत्न.
हां हे बाबा, अरे तिकीट तर मिळू दे मग दिल्ली. काय आता सध्या गल्लीतच आहे आपण, गल्लीच्या गोष्टी बोलू.
साहेब, मोदींचा एक दौरा 25 कोटीचा होतो, जनतेचे पैसे तो भाजपा प्रचार करत आहे.
मला काही कल्पना नाही. आता ठीक आहे, हे पहा, आता निवडणुका आलेल्या आहेत, कोण काय आरोप करेल त्याच्यात काहीही सांगता येत नाही. बाकी राष्ट्रपती असतील, प्रधानमंत्री असतील, असे महत्त्वाचे व्यक्ती असतात, काय त्यांच्या जाण्या येण्याचा विमानाचा वगैरे हा खर्च तो इतरांपेक्षा जास्त असतो, प्रोटेक्शन वगैरे. आता त्याच्यावर कोण तुम्ही टीका करायला लागलं तर कसं होईल?
साहेब, काल वंचितने त्यांची उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. ज्या जागांवर काँग्रेस किंवा ठाकरे गटाचा दावा होता तिथे देखील त्यांनी काही ठिकाणी उमेदवारी दिली.
लोकशाही आहे, कोणी कुठे उभा राहू शकतो, पक्षाचे उभा राहतो, मला त्याची काही कल्पना नाही.
साहेब, अंजनी दमानिया यांनी तुमचं नाव घेतलं, जरांगे तुमचं नाव घेतलं, म्हणजे भुजबळांचं नाव घेतल्याशिवाय समोरचे म्हणजे मोठे होत नाही असं म्हणतात.
मला काही कल्पना नाही आहे. तो प्रश्न त्यांच्यासाठी आहे ना, माझ्यासाठी नाही. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.